बोट फुटली वाटतं. महाराज काहीतरी करा. महाराज, तुमचा नकार असताना आपण इथवर आलो, आपण सगळे इथवर आलो महाराज. पण महाराज, आता जीवन मरणाचा प्रश्न आहे, काहीतरी करा महाराज.
हे नर्मदे माते, आम्ही लेकरे ना तुझी, मग आईचे कर्तव्य पार नाही का पाडणार?
महाराज, महाराज, पाणी वाढतं महाराज.
नर्मदा मंगले देवे रेवे अशुभनाशिनी, मन तू क्षमा करी यांचा दयाळू होऊनी मनी, दयाळू होऊनी मनी. गण गण गणात बोते, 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 गण गण गणात बोते.
महाराज प्रणाम. मी ओंकार कोळींची कन्या नर्मदा. आपण माझा धावा केलात म्हणून मी मायेच्या ममतेने आले. आपण निश्चिंत राहा, नाव सुखरूप पोचेल.
धन्य ती नर्मदा, धन्य तो पिता ओंकार आणि धन्य तो ओंकारेश्वर. गण गण गणात बोते.